गौरी गणपतीचा सण अगदी आठ दिवसावरती आलेला आहे आणि तुमच्यासारखीच माझी सुद्धा गौरी आणि गणपतीच्या आगमनाची लगबग सुरू झालेली आहे. आणि त्याच काही गोष्टी घेण्यासाठी आम्ही तुळशीबागेत पुण्याला गेलो होतो. आणि बघा, राम मंदिराच्या तिथं हे शुभलक्ष्मी आर्ट्स म्हणून शॉप आहे. तिथं खूप सुंदर असे गौरीचे मुखवटे म्हणजे अगदी कमी रेटपासून ते जास्त रेटपर्यंत होते. आणि अमरावती पॅटर्नचे सुद्धा मुखवटे अगदी कमी रेटपासून जास्त रेटपर्यंत होते. आणि बघा, ज्या त्या मुखवट्याप्रमाणे इथं ना पावलं सुद्धा होती. आता ही जी पावलं तुम्ही बघताय ना, अमरावती पॅटर्नच्या मुखवट्याला सूट होणारी पावलं आहेत. हळूहळू करून माझ्या पण आयुष्यातल्या एक एक गोष्टी, स्वप्न मी अशी पूर्ण करत आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी मी अमरावती पॅटर्नचे मुखवटे घेतलेले आहेत आणि आत्ता बघा यावर्षी मला हाफ बॉडीज घ्यायच्या होत्या फायबरमध्ये, कारण बघा पी ओ पीच्या वगैरे बॉडी घेतल्या की ते सारख्या खराब होतात ठेवताना वगैरे. आणि माझ्या बॉडी गेल्या वर्षी जवळजवळ बारा तेरा वर्षाच्या हाफ बॉडी होत्या पी ओ पीच्या आणि त्या काही हा कारणास्तव त्यांचे हात खराब झाले होते आणि डॅमेज झालेले ठेवत नाहीत, म्हणून मीही तिथं फायबर बॉडीज आणण्यासाठी गेले होते. आमच्या इथं अकलूजला तसे फायबर बॉडीज भेटत नाहीत आणि मला फायबर बॉडीज हव्या होत्या म्हणून जी काही खरेदी करायची होती बॉडीची वगैरे ती केली. आणि बघा, तुळशीबागेत गेलोय म्हटल्यानंतर तुम्हाला छान छान ज्वेलरी दाखवणं तर बनतंच आहे. तर काय सुंदर असे झुमके होते तिथं. आणि इथं जर तुम्ही माझ्याकडे बघाल ना, इथं कानात माझ्या काहीच दिसत नसेल, कारण झालं असं की अचानक संध्याकाळी नऊ वाजता आमचं ठरलं की उद्या सकाळी आपण म्हणजे जी काही आपली गौरी गणपतीची खरेदी आहे ना त्याच्यासाठी जाऊया. आणि मी कानातले काढून ठेवले होते आणि तिथं गेल्यानंतर तुळशीबागेत फिरताना अहो मला कित्येकदा बोलले, अगं त्रिवेणी एखादं तरी कानातलं घे, पण मला तेवढे सुद्धा शंभर रुपये खर्च वाटत नव्हते. कारण बघा, आता गौरी गणपतीचा सण तोंडावरती आलाय आणि आपण त्या गोष्टी वापरणार असो, त्या गोष्टीचा पुरेपूर फायदा घेणार असो, तर त्या गोष्टी घेतलेल्या बऱ्या. आणि शंभर रुपये कमवायसाठी तू सुद्धा बरंच कष्ट लागतं, म्हणून अहो कितीही सांगत होते पण मी काय कानातले घेतले नाही. आणि आहोंची इच्छा होती, जसं माझी घरातल्या काही गोष्टींसाठी स्वप्न आहेत तशी माझ्या आहोंची सुद्धा काही स्वप्न आहेत. त्यातलंच हे स्वप्न होतं की आहोंना तोरण हवं होतं आपल्या पोर्चला लावण्यासाठी, तर ते तोरण घेतलं आणि फुलांच्या अशा थोड्या काही फार काही लडी घेतल्या. आणि हे बघा, आर्टिफिशियल हे मोरपीस किंवा पंख म्हणू शकता किंवा वेगळ्या प्रकारचे मोरपीस तर म्हणता येणार नाही. तर खूप सुंदर सुंदर इथं फुलांचे रविवार पेठेत अशी दुकानं सज्ज झाली होती गौरी गणपतीसाठी आणि इतकी सुंदर सुंदर फुलं होती. काही त्यातली बुके जे आहेत ते मी सुद्धा घेऊन आले, ते तुम्हाला पुढच्या vlog मध्ये मी नक्की दाखवेन. आणि हे बघा, सूर्यफुलं तर अगदी वाटतात की नाही रानात जशी सूर्यफुलं बहरलेली असतात तसे. आणि ना हे दुकान बघून मला असं झालं की काय घेऊ आणि काय नाही, परंतु प्रत्येक वर्षी डेकोरेशनमध्ये नवनवीन गोष्टी येत असतात, त्यामुळे मी जास्ती काही घेतलं नाही. फक्त आहोंची इच्छा होती म्हणून दाराला तोरण आणि मस्त असं एक कुंडीमध्ये सजवण्यासाठी छान छान बुके होते. आता हे तुम्ही समोर बघताच आहे, अगदी वेगवेगळ्या प्रकारचे होते. तुम्ही कुठला प्रकार त्या दुकानात नव्हता असं नव्हतंच. आणि हे टुलिपचे फ्लावर तर बघा अगदी असं वाटत होतं की नॅचरल उमललेलीच ही फुलं आहेत का काय, आणि भरपूर असे रंग त्याच्यामध्ये अवेलेबल होते. त्याचप्रमाणे गौरी आणि गणपतीच्या बॅक साईडला डेकोरेशन करण्यासाठी ज्या फुलांच्या पानांच्या जाळ्या असतात ना त्यासुद्धा खूप प्रकारच्या होत्या. म्हणजे अक्षरशः इथं वेगवेगळ्या प्रकारची इतकं फुलं होती. मला घरी आल्यानंतर असं वाटत होतं की आपण थोडीशी वेगळ्या प्रकारची घ्यायला होती, पण किमतीही तशाच होत्या. म्हटलं चला हळूहळू थोडीशी बचत करत आपणही आपल्या घरामध्ये एक एक गोष्टी ॲड करत करून घेऊयात. सगळं काही सोबत होत नसतं. आणि बघा इथं मस्त फोटोंचे हारसुद्धा खूप सुंदर सुंदर हार होते. आणि त्यानंतर सगळी खरेदी झाली, दोन ते तीन तासात जे पाहिजे होतं तेच घेतलं. आणि तिथं जर जास्त वेळ थांबलं तर आपण काहीतरी आणखीन घेणार, म्हणून आम्ही पटकन तुळशीबागेतून निघालो आणि आमच्या घराकडे येण्यासाठी मार्गस्थ झालो. पुण्यावरून येताना या हायवेला इतक्या मोठ्या मोठ्या फुलांच्या नर्सरी आहेत आणि आहोंना माहिती आहे की झाडांवरती हिचं किती प्रेम आहे, त्यामुळे त्यांनी न सांगता या नर्सरीच्या जवळ गाडी थांबवली. पण झालं असं की एवढी मोठी नर्सरी बघून माझं मन तृप्त झालं आणि तिथं मी अगदी पन्नास रुपयाचं एक सुद्धा झाड घेतलेलं नाही. असं ती नर्सरी बघूनच माझं इतकं मन भरून गेलं होतं की घेण्याची काही इच्छाच उरली नव्हती. आणि म्हटलं चला तिथून नर्सरीतून घेण्यापेक्षा आपल्या इथल्या पण जे छोटे मोठे नर्सरीवाले आहेत त्यांनासुद्धा थोडा फायदा व्हायला पाहिजे, म्हणून म्हटलं आपल्या इथून काही गोष्टी घेतलेल्या चांगल्या. आणि खरं सांगायचं म्हणजे इथं ज्या रेटमध्ये मिळतात ना त्याच रेटमध्ये तिथंही रोपं सांगत होते, त्यामुळे मी काही घ्यायचं धाडस केलं नाही. आणि हा जवळजवळ एकशे साठ सत्तर किलोमीटरचा प्रवास करून झाडं आदळत आपटत गाडीत आणण्यापेक्षा म्हटलं चला आपल्या इथल्या नर्सरीत आल्यानंतरच घेऊया. तर हा छोटासा आजचा vlog तुमच्यासोबत शेअर करते. उद्या काय काय खरेदी केली तो vlog अपलोड करीन आणि हे नवीन असं सरप्राईज तुमच्यासाठी आहे ते सुद्धा vlogमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर नक्की आपला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.